उल्हासनगरमध्ये त्या शाळेत जे घडलं ते माणुसकीला काळीमा फासणारं होतं. निषेध, मोर्चे या सगळ्यांच्या पलीकडे ही घटना त्या दिवशी घडली होती. एकतीस मार्च एकोणावीसशे नव्वदचा तो दिवस. जवळपास सगळ्याच पेपरच्या हेडलाईन या रिंकू पाटील या नावावर येऊनच थांबल्या होत्या. एकतर्फी प्रेमाचा शेवट असाही असू शकतो हे ऐकूनच अंगावर काटा येतो. आजपासून चौतीस वर्षांपूर्वीची ती गोष्ट आज माझ्या मोठ्या बहिणीनं मला सांगितली. जेव्हा ती नववीमध्ये तर मी सहावीत होते. ताईचे पेपर सुरू होते. मला जास्त काही आठवत नाही, पण त्यावेळी बाबा घाईघाईने घरी आलेत आणि आईसोबत हळू आवाजातच काहीतरी कुजबुजत बोलू लागले. आई जरा घाबरली आणि म्हणाली, जा पटकन माझ्या लेकीला घेऊन या. आजपर्यंत मला समजलंच नव्हतं की त्या दिवशी नक्की काय झालं होतं. पण कोलकाता लेडी डॉक्टर केस बद्दल आम्ही बहिणी बोलत असताना अचानकच तिला तो विषय आठवला आणि तिनं आज मला त्या दिवशी काय झालं होतं ते सांगितलं. ऐकून अतिशय पोटात गोळा आला आणि अंगावर काटा. तुम्हाला देखील आठवतो का तो चौतीस वर्षांपूर्वीचा दिवस? आठवत असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तीस मार्च एकोणावीसशे नव्वदचा तो दिवस होता. दहावीच्या बोर्ड परीक्षेचा शेवटचा दिवस. एका हायस्कूलमध्ये उल्हासनगरात रिंकू पाटील शिकायला होती. बोर्डाचा पेपर होता म्हणून सगळे मुलं जरा चिंतेत होते. रिंकूसुद्धा खूप अभ्यास करून तो भूमितीचा पेपर देण्यासाठी आली होती. परीक्षा सुरू झाली होती. बोर्डचा पेपर म्हटल्यावर वातावरण थोडा गंभीर तर होतंच, पण सगळे मुलं उत्साहीसुद्धा होते, कारण हा शेवटचा पेपर होता. उद्यापासून सगळ्यांना सुट्टी लागणार होती. याच आनंदात सगळी मुलं पेपर लिहिण्यात व्यस्त होती. अचानकच मोठा गोंधळ झाला. सगळीकडे आरडाओरडीचे आवाज येऊ लागले. बाहेर सगळीकडे धावाधाव सुरू होती. हा गोंधळ होण्याचं कारण होतं हरेश पटेल नावाचा मुलगा, ज्याला दहावीत असणारी रिंकू खूप आवडायची. तो देखील तिच्या गावाशेजारीलच एका गावात राहत होता. त्यानं तिला आपल्या प्रेमाबद्दल कबुलीसुद्धा दिली होती. पण रिंकू पाटीलनं त्याला साफ नकार दिला होता, कारण तेव्हाच्या काळात आईवडिलांचा मुलांना खूप जास्त धाक होता. एखादी मुलगी मुलासोबत बोलली की ती मुलगी वाईट म्हटलं जायचं किंवा त्या दोघांचं काहीतरी सुरूच असेल असा त्यांच्यावर संशय घेतला जायचा. म्हणून त्यावेळी एकमेकांसोबत मुलं मुली इतकं जास्त बोलत नसे. कुणी कुणी म्हणतं की ते दोघं काही दिवस रिलेशनशिपमध्ये होते आणि नंतर रिंकूने त्याच्यासोबत आपले संबंध तोडले होते.
रिंकूने हरेशला नकार दिल्यामुळे त्याला त्या गोष्टीचा राग आला होता, पण तरी देखील त्यानं तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न सोडला नव्हता. एकदा तर त्यानं भर रस्त्यात तिला थांबवलं आणि डायरेक्टच लग्नाची मागणी घातली, पण तरी देखील रिंकूने त्याला होकार दिलाच नव्हता. रिंकूने काही दिवसापासून हरेश आपल्याला त्रास देत असल्याचं आपल्या आईबाबांना सांगायला हवे होते, पण ती एका मोठ्या शेतकरी कुटुंबातील मुलगी होती. उगाच घरात वाद होतील किंवा आपलंही नाव खराब होईल ह्या भीतीनं ती शांत राहिली. हीच तिची सगळ्यात मोठी चूक झाली. इकडे रिंकूने लग्नाला नकार दिलाय या गोष्टीमुळे हरेशचं मन खूप दुखले गेले आणि म्हणूनच हरेश पटेल हा मुलगा चार ते पाच मुलांच्या टोळीनं त्या शाळेच्या केंद्रात घुसला जिथं परीक्षा सुरू होती. त्याच्या त्या मित्राच्या हातात धारदार तलवारी होत्या. एका जणाकडे मोठी बंदूक होतं तर हरेशच्या हातात पेट्रोलने भरलेला घासलेटचा ड्रम होता. त्या चार पाच जणांनी परीक्षा केंद्रात प्रवेश केला तेव्हा तिथं बोर्डचे पेपर असल्यामुळे दोन पोलीस कॉन्स्टेबल पण आलेले होते. पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण या मुलांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि घाईतच रिंकू पाटील ही कोणत्या वर्गात बसली आहे ते शोधलं आणि मग काय, शेवटी हरेश पटेल आणि त्याची पूर्ण मित्रांची टोळी रिंकू पाटील ज्या वर्गात परीक्षा देत होती त्या वर्गात जबरदस्तीने घुसले. दुसरे विद्यार्थी आणि शिक्षकांना बंदुकीच्या आणि तलवारीचा धाक दाखवत त्यांना वर्गातून हुसकावून लावलं. सगळेच विद्यार्थी पेपर द्यायचं सोडून आपला जीव मुठीत घेऊन तिथून पळत सुटले. पूर्ण वर्ग रिकामा झाला. फक्त एका मुलीला वर्गातून बाहेर पळून जाता आलं नाही. ती होती रिंकू पाटील. तिला यांनी बाहेर जाऊ दिलंच नाही. मला जाऊ द्या ती म्हणत होती, पण यांनी दरवाजे खिडक्या बंद केल्यात आणि हरेश पटेलनं पेट्रोलचा तो ड्रम रिंकू पाटीलवर ओतायला सुरू केलं. रिंकूने किंचाळायला सुरुवात केली, मदतीसाठी हाका मारायला सुरू केली. कुणीतरी मला वाचवा अशा तिच्या किंकाळ्या परीक्षा केंद्रात घुमू लागल्या. पण परीक्षा केंद्रावरील एकाचीही हिंमत झाली नाही की रिंकू पाटीलला वाचवायला त्या वर्गात जायची. रिंकू हरेशला म्हणत होती, तू मला का त्रास देत आहेस? मी काय बिघडवले तुझे? मला का सुखाने जगू देत नाहीस? त्यावर हरेश रिंकूला म्हणाला, मी तुझ्यावर किती प्रेम करतो तरी तू मला नाकारलंस. तू जर माझी होऊ शकत नसेल तर मी तुला दुसऱ्या कुणाचीच होऊ देणार नाही. ती मुलगी रडत होती, मला सोडा सोडा म्हणत होती, पण या मुलांनी तिचं काहीच ऐकलं नाही. बाहेर सगळे घाबरल्यामुळे त्या वर्गात तिला वाचवायला जायची हिंमत कुणीच केली नाही. कुणी आत येऊ नये म्हणून दोन मित्र दरवाजात तलवारी घेऊन उभे होते. त्यामुळेच हरेश पटेलच्या मित्राच्या टोळीला त्यांना हवं असलेलं मोकळीक सापडली होती.
पेट्रोलचा ड्रम ओतल्यावर झटकन हरेशनं काडी पेटवली आणि रिंकूवर फेकली. त्या काडीच्या आगीनं रिंकू पेटली होती. लाल भडक त्या आगीत होरपळणारी रिंकू हतबल झाली होती. पेटलेल्या अवस्थेत ती मदतीसाठी हाका मारत होती. परीक्षा केंद्रामध्ये आवाज घुमत होता, पण एकही जण तिला सोडवायला आलं नाही. त्या वर्गात रिंकू पाटील कापराप्रमाणे जळत होती, पण तरी तिची त्यांना कीव आली नाही. शाळेशेजारच्या चाळीत वस्तीत या किंकाळ्या जाऊन पोहोचल्या होत्या. वस्तीतले लोक शाळेत जमा झाले होते. दरवाजा खिडक्यांतून आग धुमसत होती. भरभर आग आता वाढत गेली. ज्वाला भडकत राहिल्या आणि रिंकूचे शेवटचे शब्द होते, हरेश, तू माझ्या मागे असा का लागलास? आई बाबा, खूप त्रास होतोय, खूप दुखतंय. काही क्षणातच रिंकू जळून खाक झाली होती आणि जेव्हा ती खाक झाली तेव्हाच तिथून हरेश पटेल आपल्या टोळीला घेऊन पळून गेला. हे गुंड मुले पळून गेल्यानंतर सगळं परीक्षा केंद्र त्या वर्गात जमा झालं. रिंकूच्या घरी हा निरोप देण्यात आला. रिंकूच्या आई-वडिलांना जेव्हा ही बातमी कळाली त्यांनी जीवाच्या आकांतानं धावतच शाळेत आलेत. तोपर्यंत तर त्यांची रिंकू त्यांना सोडून कायमची देवाघरी गेली होती. हळूहळू आता तिथे गर्दी गोळा होऊ लागली. रिंकूच्या वडिलांनी रिंकूला पाहण्याची विनंती तिथे असलेल्या पोलिसांना केली, पण पोलिसांनी त्यांना नकार दिला. तेव्हा रिंकूच्या वडिलांनी पोलिसांचीच कॉलर धरली. पोलिसांना तिचा बाप प्रश्न विचारू लागला, पोलीस इथे उपस्थित असताना माझ्या मुलीसोबत असं झालंच कसं? इतक्या मुलांमध्ये माझी मुलगी तुम्ही लोकांनी एकटी सोडलीच कशी? रिंकूच्या आईला तर काय करावं तेच समजत नव्हतं. त्या पटकनच हे सगळं ऐकून खाली बसल्या आणि रडू लागल्या. मी म्हणेल, कोणत्याच आईवडिलांच्या नशिबी असं दुःख येऊ नये. जेव्हा लहानाचं मोठं फुलाप्रमाणे आपण आपल्या पोटातल्या त्या मुलाला जपतो, जीवपाट प्रेम त्यांच्यावर करतो आणि ते बाळ असं अचानकच आपल्याला सोडून जातं, त्याचं दुःख तेच आईवडील समजू शकतात. त्यांच्यासोबत कधी असं घडलंय. संध्याकाळी सहा वाजता त्या रिंकूचं प्रेत तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. सगळं शहर हतबल झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी रिंकू पाटील सगळ्याच पेपरची हेडलाईन बनली होती. सगळीकडे तिची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. प्रत्येक बाबा आपल्या मुलीला प्रश्न विचारत होता की तुला कोणी त्रास तर देत नाही ना? आणि त्रास देत असेल तर आम्हाला नक्की सांग. कारण प्रत्येक बापाला आपल्या मुलीची काळजी तेव्हापासूनच लागली होती. न्यायव्यवस्थेला प्रश्न विचारले जात होते. सरकारला धारेवर धरलं जाऊ लागलं. आरोपींना मृत्यूदंडाच्या शिक्षा सुनावण्यात याव्या याच्या चर्चा गाजू लागल्या. पुढे पोलिसांनी कसून शोध घ्यायला सुरुवात केली. रिंकूच्या वडिलांनी तात्काळ गृहमंत्री अरुण मेहता, मुख्यमंत्री शरद पवार यांनाही फोन केलेत. आमच्या मुलीला न्याय हवाय म्हणून ते ओरडू लागले.
आमची मुलगी आम्हाला परत मिळेल का असा प्रश्न त्यांना विचारू लागले. बापाच्या त्या दुःखाला सीमा नव्हती. त्यानंतर सरकारी यंत्रणा झटपट कामाला लागली. काही दिवसांनी अखेरीस हरेश पटेलच्या टोळीतील दोन साथीदारांना पोलिसांनी शोधून काढलंच. कोर्टाने या दोन्ही नराधमांना फाशीची शिक्षा ठोठावली. पण हरेश पटेल कुठे गायब झाला ते समजलंच नव्हतं. पोलिसांनी त्याला सगळीकडे शोधलं, पण तो सापडत नव्हता. आणि मग काय, हरेश पटेलने रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केल्याची बातमी आली. दोन दिवसानंतर हरेश पटेलने कल्याण स्टेशनच्या रुळावर गाडीखाली आत्महत्या केली असे समजले. त्याचे प्रेत मिळाले. आता नेमकं हरेश पटेलने आत्महत्या केल्यानं पोलिसांच्या आणि जवळपासच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं हे प्रकरण संपल्यात जमा झालं होतं. पण हरेश पटेलनं हे विकृत कृत्य का केलं होतं याविषयी अनेक तर्क वितर्क लावले जाऊ लागले होते. रिंकू आणि हरेश पटेल यांचं प्रेम प्रकरण होतं, पण रिंकूने त्याला नकार दिल्यानं त्याचा इगो दुखवला आणि त्यानं हे जळीतकांड घडवून आणलं असे लोकांचे म्हणणे होते. रेल्वे ट्रॅकवर सापडलेलं ते हरेशचं प्रेत नव्हतंच. हरेश पटेलनं या दृश्याचं रेकॉर्डिंग केलं होतं आणि त्याच्या कॉपीज विकल्या होत्या. अशा अनेक सत्य म्हणा किंवा असत्य म्हणा अशा बातम्या नंतर येतच राहिल्या. पुढे रिंकू पाटील प्रकरणावर निष्पाप नावाचा सिनेमा देखील येऊन गेला आहे. रिंकू पाटीलच्या वडिलांनी जरी गुन्हेगारांना माफ केलं असलं तरी त्यांच्या मुलीचं जळीतकांड आजही अनेक जणांच्या अंगावर शहारा आणतं. या आठवणी जरी झाल्या असल्या तरी हे जळीतकांड विस्मृतीत जाणारं नाही, कारण सगळा महाराष्ट्र या घटनेनं हादरला होता. हरेश पटेलनं असे का केले? हरेश पटेल रिंकूच्या म्हणजेच संगीता पाटीलच्या मागे अनेक दिवस होता. माझ्याशी लग्न कर असा त्याचा तिला खूप मनापासून आग्रह होता. शाळेत असलेल्या रिंकूने त्याला नकार दिल्यावर तो नकार पचवण्याची मानसिक कुवत नसलेला हरेश दुखवला. त्याच्यातील तो पुरुषी अहंकार दुखवला गेला. सुडाच्या सैतानी भावनेनं तो पछाडला गेला आणि त्यानं अखेरीस तिला मारून टाकण्याचा मोठा निर्णय घेतला आणि स्वतः देखील आत्महत्या करून तो बसला. त्याने खरंच आत्महत्या केली की नाही केली, तो मृतदेह नक्की त्याचाच होता हे अद्यापही सत्य कुणालाच माहिती नाही. ते प्रकरण तसंच तिथे शांत झालं. त्याच्याही बाकी जे काही मित्र होते त्यांना कुणाला जन्मठेप तर कुणाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. पण खरी सुरुवात तेव्हापासूनच या गुन्ह्यांना सुरू झाली. मुलगी तेव्हापासूनच सुरक्षित नव्हती, तर अजूनही सुरक्षित नाही. त्यामुळे नक्कीच न्यायव्यवस्थेने मुलींसाठी काहीतरी यंत्रणा काढावी.
आज फक्त रिंकूच्या जागेवर नावं बदलत चालली आहेत, पण त्यांच्यावर होणारा अत्याचार हा एकच असतो. कुठे बलात्कार होत आहे तर कुठे छत्तीस तुकडे, तर कुठे मर्डर. जितकं बोलावं तितकं कमीच आहे या विषयावर. शिक्षा जर जागेवर दिली, जनतेच्या समोर दिली, भर चौकात फाशीची दोरी टांगली आणि त्या मुलीच्या आईवडिलांनाच त्या आरोपीला शिक्षा द्यायला लावली, तर मी म्हणेल असे गुन्हे खूप जास्त कमी प्रमाणात घडतील. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला रिंकू पाटील ही सत्यकथा कशी वाटली मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. तुम्हालाही हा प्रसंग आठवतो का जसा माझ्या ताईला आठवला? मला खाली कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.